नमस्कार, MilekiMarathi रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत रवा मसाला डोसा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा टाकूया. दोन चमचे गव्हाचे पीठ टाकायचे. एक चमचा बेसन पीठ टाकूया. एक चमचा साखर टाकायची. साखरेमुळे डोशाला छान कलर येतो. चवीनुसार मीठ टाकूया. झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घेऊया. एखादा मिनिटभर फिरवायचं. रवा असा बारीक काढायचा. बारीक केलेला रवा बाउलमध्ये टाकून घेऊया. एक कप दही टाकायचं. सर्व चमच्याने दही पिठामध्ये छान मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. एकजीव करून घ्यायचं. गिठोळ्या राहता कामा नये. सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करत राहूया. इडलीचं किंवा डोशाचं बॅटर कसं असतं त्यानुसार बॅटर बनवायचं. बॅटर आपले रेडी झाले आहे. झाकण ठेवून अर्धा तास भिजू द्यायचं. बटाट्याची भाजी तयार करूया. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकूया. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं. उडदाची डाळ एक चमचा टाकायची. अर्धा चमचा चण्याची डाळ टाकायची. पाऊण टीस्पून हिंग टाकायचा. सर्व छान परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकायचा. बारीक उभा चिरलेला एक कांदा टाकायचा. मिक्स करून घेऊया. कांदा एक मिनिटभर छान शिजू द्यायचा. उभ्या चिरलेल्या दोन ते तीन हिरवी मिरची टाकायची. मिरची छान परतून घ्यायची. दोन ते तीन लाल मिरची टाकायची. मिक्स करून घेऊया.
पाऊण टीस्पून हळद टाकायची. हळद छान परतून घेऊया. भाजीचा मसाला छान तयार झाला. उकडलेले बटाटे स्मॅश केलेले टाकून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकूया. भाजी छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. भाजी छान मिक्स झाली आहे. भाजीमध्ये तीन चमचे पाणी टाकूया. आपण त्यामध्ये डाळी वापरल्या आहे, ती शिजण्यासाठी पाणी वापरायचं. मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून दोन मिनिटं शिजू द्यायचं. दोन मिनिटांनंतर भाजी छान शिजली आहे, बघू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घेऊया. बटाट्याची भाजी तयार झाली. अर्ध्या तासाने चेक करूया. बॅटर आपले इथे छान भिजले आहे. बॅटरमध्ये पाऊण टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा. एक चमचाभर पाणी टाकायचं. बॅटर छान मिक्स करून घेऊया. बॅटरमध्ये थोडेसे पाणी टाकूया. मिक्स करून घेऊया. बॅटर आपले इथे रेडी झाले आहे. डोसा करायला घेऊया. डोशाचा पॅन गरम झाला आहे, त्यावर थोडेसे पाणी शिंपडूया. एक चमचाभर बॅटर टाकून डोसा तयार करून घेऊया. चमच्याने गोल गोल करत डोसा तयार करून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने कडेकडेने थोडेसे तेल सोडूया. रव्याचा डोसा खूप झटपट होतो, चवीला तितकाच टेस्टी लागतो. मध्यम आचेवर डोसा शिजू द्यायचा.
डोशाला गोल्डन कलर यायला सुरुवात झाली. असा मस्त कुरकुरीत डोसा तयार झाला. सर्व डोसे असेच तयार करून घेऊया. तर I hope तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आपण आज बघितले आहे रवा मसाला डोसा. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.